हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतःची ओळख निर्माण करावी, ओळखीनंतर त्यांना किंमत कळेल, आमदार प्रवीण दरेकर यांनी टोला लगावलाय. काँग्रेसनं आत्मचिंतन करावं असंही Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी स्वतःची ओळख निर्माण करावं असा टोला प्रवीण दरेकर यांनी सपकाळ यांना लगावलाय.
तसं हर्षवर्धन सपकाळ कोण आहे तिथपासून सुरुवात होईल. पहिलं त्यांनी महाराष्ट्रात ओळख करावी, स्वतःचं एक व्यक्तिमत्व किंवा जनतेच्या मनात विश्वास होईल अशा प्रकारचं काहीतरी करावं, मग तुमच्या बोलण्याला कोणतरी किंमत देईल. मला वाटतं आता त्या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याला, त्यांच्या कुठल्याही कृतीला शून्य किंमत आहे. कारण त्यांनी ना कुठलं प्रशासन चांगलं चालवलं, ना कुठलं एखादी भूमिका घेऊन समाजाला काहीतरी दिशा दिली. त्याच्यामुळे मला वाटतं बिनबुडाचं आणि स्वतः चर्चेत राहण्यासाठी अशा प्रकारचं वक्तव्य केलंय.
त्यांनी ठीक आहे, आता ते नवीन झालेले आहेत, दिल्लीला कसं ते सरकारवर टीका करतात हे त्यांनी दाखवलं पाहिजे, म्हणून हा त्यांचा खटाटोप आहे. मला असं वाटतं की काँग्रेसनं आत्मचिंतन केलं पाहिजे. आम्हाला आमच्या सरकारला काहीतरी नावं ठेवण्यापेक्षा काँग्रेसनं आपला पराभव असा का झाला आहे हे आपण पाहिलं पाहिजे. दुसऱ्यांना सल्ले देण्यापेक्षा सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये, रायगडमध्ये आमदार सोडाच, पण स्वतःचे ग्रामपंचायतीचे सदस्य किती आहेत ही पहिले भिंग घेऊन शोधलं पाहिजे आणि मग त्यांनी आम्हाला सल्ला दिला पाहिजे.